मिरज तालुक्यातील लिंगनूर येथील नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीनं याही वर्षी भरगच्च अशा कार्यक्रमांचं आयोजन लिंगनूर तालुका मिरज येथील नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळ यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी भरगच्च अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तसेच 3 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबरपर्यंत भव्य आणि दिव्य अशा कार्यक्रमांचं आयोजनही यावेळी करण्यात आलं आहे. तर सर्व धर्म समभाव अशा या गावामध्ये 9 दिवस मूर्तीच्या पूजेचा मान गावातील प्रत्येक जाती धर्मातील व्यक्तीस व नवदाम्पत्याला दिला जातो. तर या 9 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये धनगरी ढोल स्पर्धा, बैलगाडी स्पर्धा, महिलांच्यासाठी खास आकर्षण खेळ पैठणीचा, यामध्ये आकर्षक बक्षिसेही देण्यात येणार आहेत. तसेच झिगझॅग ट्रॅक्टर स्पर्धा, त्याचबरोबर जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचंही आयोजन यावेळी करण्यात आलं आहे. त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण जी युवा सिंगर महाविजेता महाराष्ट्राचा शिवशाहीर संतोष साळुंके व सहकारी लातूर यांचा शिवचरित्र पोवाडा व स्फूर्ती गीतांचा कार्यक्रम सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी तंटामुक्त समिती उपाध्यक्ष रवींद्र नाईक यांनी केलं आहे.
नमस्कार सर्वांना. आमचे मार्गदर्शक कैलासवासी पिराप्पा नाईक तसेच कैलासवासी संजय नाईक, आमचा बालमित्र लहानपणीच जो वारला अवधूत नाईक, माझा लहान भाऊ वीरेंद्र नाईक यांना पहिला प्रथमतः मी अभिवादन करतो की ज्या मंडळाची सुरुवात झाली ही आमच्या नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळाची, त्याचं कारणीभूत अवधूत नाईक, त्याला मी सुद्धा प्रथम अभिवादन करतो. दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळ या मंडळाच्या वतीने वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, समाज प्रबोधन कार्यक्रम आयोजित करत आहोत. आणि त्याच अनुषंगानं यावर्षीही सुद्धा 9 दिवस 9 कार्यक्रम असा भव्य आणि दिव्य कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. 3 तारखेला मूर्ती प्रतिष्ठापना ते 13 तारखेला विसर्जन या कालावधीमध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये महिलांना वाव देण्यासाठी चला खेळ खेळू पैठणीचा, त्याला प्रथम बक्षीस म्हणजे असं वेगवेगळ्या गटामध्ये 8-9 पैठणी, चांदीचे मेखले, सोन्याची नथ, चांदीचा करंडा, चांदीचा चल्ला, उत्तेजनार्थ बक्षीस असं त्याला बक्षिसाचं स्वरूप आहे. तसंच बैलगाडी शर्यत शौकीनांसाठी बैलगाडीचं शर्यतीचं सुद्धा आयोजन केलेलं आहे.
धनगरी ओव्या, धनगरी ढोलवादन स्पर्धा आणि महिलांच्यामध्ये जागृती व स्फूर्ती निर्माण करण्यासाठी खास लातूरहून जी युवा सिंगरचे महाविजेता नंबर 1 संतोषभाऊ साळुंके व त्यांचे सहकारी मित्र सगळ्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे, सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व निवेदन करावे. तसेच मंडळाची एक रूपरेषा अशी आहे की कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव न करता प्रत्येक समाजातल्या नवदाम्पत्य असू देत किंवा प्रतिष्ठित नागरिक असू देत, कोणी असू देत, प्रत्येक जोडप्यांना आम्ही बोलवून पूजेचा आरतीचा मान देतो. त्यामुळे आमच्या मंडळामध्ये जात धर्म हा नाही, सर्व धर्म समभाव या उद्देशानं आमचं मंडळ आजपर्यंत करत आलेलं आहे. इथून पुढेही असंच राहील. सर्वांना एक विनंती करतो की सर्वांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.